6,000 मिळाते आमच्याच याच्यातून काढून देते ना आम्हाला. मग तिथे म्हणायला पण या हातातून खायचं आणि या हातातून घालायचं.
हं, हं, हं.
खताच्या किमतीमध्ये डबल डबल नाही टिबल झाले असं म्हणायला काय हरकत नाही. ते आज समजा काही इडून पुढची पिढी असं कोणत्याही शेतकऱ्याला वाटत नसेल का आपल्या पोरांनाही आपल्यानंतर आपलं पाऊल करा उचलावं बाबा, शेती करावं, शिक्षण.
बदल पाहिजे ना. अच्छे दिन आहे का, अच्छे दिन आहे का? काय 15-15 लाख टाकीतो, कुठं टाकले निस्ता येत आमकं टाकीतो, काल खोटं बोलायचं.
50,000 टाकीतो.
खोटं बोलता.
मग
मोदी साहेब काय म्हटले होते, अच्छा दिन आहे का?
हं.
अच्छा तर नाही, पण उलट आम्हाला माती दडपवलं.
कुठंतरी भाजपच्या विरोधात मतदान करायचं किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान करायचं हा आवाज बुलंद झालाय. कुणाला मतं जास्त पडतील या गावात सांगता येत नाही, परंतु भाजपला निश्चित पडणार आहे.
हं, हं.
मोदींची सभा झाल्यावर आम्हाला अटक होते. शेतकऱ्यांच्या संघटनांच्या लोकांना इथं घरात जेरबंद केलं जातं, डिटेन केलं जातं. जर शेतकऱ्यांशी बोलायला येत आहे तर त्यांना जेरबंद करून कसं बोलण्याची प्रक्रिया पूर्ण होईल?
म्हणजे असं झालंय तसं.
हो, मला स्वतःला डिटेन केलं गेलं.
हं.
आमचे भारती पवार काही उपयोगाची नाही, कामं नाही करीत, काही नाही.
हं, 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 हं.
कांद्याला भाव नाही.
हां.
6,000 मिळाते आमच्याच याच्यातून काढून देते ना आम्हाला. मग तिथे म्हणायला पण या हातातून खायचं आणि या हातातून घालायचं.
हं, हं, हं. <chuckles>
मग काय
मग आता एक दुसरे जे त्यांच्या विरोधात जे उभे आहेत ते करतील का काम तुमचं?
करील आता पाहू.
पाहू. संधी देऊन बघणार त्यांना.
हा, संधी देऊन पाहा ना.
हां, आता 20 वर्षानं भाजप आहे, पण आता बदल पाहिजे म्हणतात.
मग बदल पाहिजे ना. अच्छे दिन आहे का, अच्छे दिन आहे का? काय 15-15 लाख टाकीतो, कुठं टाकले निस्ता येत आमकं टाकीतो, काल खोटं बोलायचं.
50,000 टाकीतो.
खोटं बोलता.
मग
अहो, तरी पण राम मंदिर बांधलं ना. राम मंदिरावर नाही का देणार?
काय नाम म्हणजे लोकांना पैसे गोळा करून पाठवले त्यांनी, काय ते त्यांनी खाली असतील उलटून.
हां, हां. पण ते म्हणतात की आम्ही बांधलं आमच्या सरकार.
हा, तिने मानलं म्हणजे त्यांचे नाव खाली, पण लोकांना पैसे टाकले लास्ट सांगावून जायले काहीतरी.
नाही नाही, कोट कोट रुपये झाले.
मग.
खताच्या किमतीमध्ये डबल डबल नाही टिबल झाले असं म्हणायला काय हरकत नाही. जे खताचे समजा जी क्वालिटी पण आहे ती राहिलेली नाही. आणि समजा एकरी समजा 2-3 डोस टाकावं लागतात, त्यांच्या किमती समजा 1700 रुपये 10 26 26 झाली, 1840 पण 1500च्या घरात झाली. या पूर्वी गोण्या स्वस्त भावात मिळायच्या, परंतु आज त्या जे खतं टाकायला ना ते देखील परवडत नाही. भाव नसल्या कारणानं खतं आपण मागडे टाकू शकतो, तो विषय नाही, पण त्याला भावच राहत नाही ना. त्याला समजा त्याची निंदणी असेल, खुरपणी असेल, पेरणी असेल, वावर तयार करायचा खर्च असेल, सरीयंत्र साऱ्या पाडायचा असेल, समजा टमॅटोच्या बाबतीत तर तसंच आहे, टमॅटोला भाव नाही, त्याला ड्रीपचा खर्च, टोकरचा खर्च आणि जो शेतीच्या अवजारांवर याच्यावर खर्च केला तर त्याला मॅन्युफॅक्चर आहे, म्हणजे त्याला कॉस्ट आहे. ते समजा टोकर आणला तर दरवर्षी टोकर खराब होत चालतो, समजा पेपर मल्चिंग पेपर आहे तो खराब होतो, तर तो खर्च परवडत नाही.
आणि बोगस बियाणं त्यात त्याचं काही कसं आहे इकडं?
बोगस बियाणं तर राहता, पण त्याचं आता नर्सऱ्या झाल्यामुळे तो थोडा प्रॉब्लेम कमी झाला. ते नर्सऱ्या पण रोपण माग मिळता, ठीक आहे, ती गोष्ट समजू शकते, पण भाव नसल्या कारणानंच हा इफेक्ट जाणवतो. मजुरी समजा 300 रुपये मजुरी माणसाला बाईला द्यावंच लागते.
त्या तुलनेत परवडत नाही. भाव नसल्या कारणानं परवडत नाही. निर्यात धोरण चुकीचं असल्यामुळं शेतकऱ्यांना परवडत नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समजा टमॅटोच्या बाबतीत सुद्धा समजा बांगलादेश चालू राहतं, दुबई चालू राहतं, पाकिस्तान चालू राहतं किंवा UK चालू राहतं, द्राक्ष माल असेल, जेव्हा निर्यात शुल्क अतिरिक्त लावल्यामुळं तिथं शेतकऱ्याचं ओरिजिनल शोषण होतं असं. आणि आपले समजा जर खासदार असेल त्यांनी ते प्रश्न लोकसभेत मांडले पाहिजे. लोकसभेत मांडून त्या प्रश्नांची गांभीर्याने BJP सरकारनं सुद्धा दखल घेतली पाहिजे. समजा द्राक्ष बागाचा मुद्दा असेल किंवा इतर सर्व डाळिंब असेल, टॅमॅटो असेल, सोयाबीन असेल, कांदे असेल, समजा साखर असेल.
तर मला एक सांगा, आता तो शेतकरी म्हणता की जगाचा पोशिंदा म्हणता, ते ठीक आहे, काय ते अभिमानाची गोष्ट वाटते का? म्हणजे काय त्याबद्दल काय म्हणणं आहे?
शेतकरी अभिमानाची गोष्ट वाटते, कारण तो निसर्गाच्या सानिध्यात राहतो. परंतु जेव्हा या समस्या जाणवत्या, आपलं कुटुंब चालवणं अवघड होतं आपल्याला, आपण जिथं काम करतो, काम करून आपल्याला मोबदला मिळत नाही, तेव्हा मन नाराज होतं, बुवा आपण काय करतोय आपल्याला कळत नाही.
आता तुमच्या मुलांनी शेतकरी व्हावं असं वाटतं का? म्हणजे काय?
अजिबात होऊ नये असं वाटतं मला. ठीक आहे, त्यानं माया तेव्हा गार्डनमध्ये आल्यासारखं यावं, पण त्याने शेती करू नये असं निश्चित वाटतं. म्हणजे आज समजा काय इडून पुढची पिढी असं कोणत्याही शेतकऱ्याला वाटत नसेल का आपल्या पोरांनाही आपल्यानंतर आपलं पाऊल उचलावं बा, शेती करावं. शिक्षकाला, डॉक्टर, वकिलांना वाटतं बा आपल्या पोरांनी असंच करावं, त्या पद्धतीचं निश्चित वाटत नाही या शेतीच्या धोरणांमुळे. 8 ते 10 वर्षापासून शिक्षण करून शेती करू बुवा म्हटलं तर शेती करताना मला जे अनुभव आले, समजा माझी पहिली सुरुवातीला दूध डेअरी होती, तर दुधाला पण रास्त भाव मिळत नव्हता. ठीक आहे, दुधातला भाव नाही, त्याची जो मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि समजा जनावरातील आजार वगैरे असतील तर त्याचा कुठलाही ताळेबंद बसत नाही. तसंच मग शेती केल्यानंतर ऊस शेती करतो आहे, आमचा निफाड कारखाना बंद पडला आहे, तर निफाड कारखान्याची परिस्थिती देखील व्यवस्थित नाही आहे. तो म्हणता बीटीकडलं त्यांनी घेतलेला आहे, परंतु त्यांचे पण कारखाना चालू करण्यासारखे काही चिन्ह दिसत नाही. आणि ड्रायपोर्टवाले आले, त्यांचा तर काय अजून फायदा होतो की तोटा होतो हे पण काही कळत नाही आहे. परंतु आज मात्र कांद्याचा प्रश्न असेल, सोयाबीन असेल, ऊस तोडायची जी समस्या असेल आणि त्यांचा जो हमीभाव असेल त्याचा कुठल्याही शेतीचा ताळेबंद बसत नाही आहे. म्हणजे जो मी आज एक तरुण शेतकरी आहे, मला जी अपेक्षा आहे शेतीतून किमान एक आपलं कुटुंब चालेल एवढं तरी उत्पन्न आपल्याला मिळालं पाहिजे, परंतु प्रत्यक्षात मात्र तसा कुठलाही फायदा तर होतच नाही आहे. परंतु जी आपण मुद्दल लावतो, नेहमी मला असं सोनं तारण ठेवून शेती करावी लागते, ही समस्या मला प्रामुख्याने भेडसावते. आणि राहिला विषय समजा येथील खासदार असेल तर BJPचं सरकार आल्यापासून त्यांचं कुठल्याही प्रकारे शेतीच्या धोरणाच्या संदर्भात म्हणजे लक्षच नाही आहे. आणि आम्ही पूर्वी सोसायट्या उचललेल्या आहे, त्या सोसायट्यांचं व्याजाने व्याज वाढत चाललेलं आहे. समजा आम्ही पाईपलाईनसाठी 6 लाख रुपये कर्ज उचलले, त्याची ती रक्कम 15 लाखापर्यंत पोहोचलेली. म्हणजे आमची जी जनरेशन असेल शेती क्षेत्रात करणारे, त्यांना फक्त कर्जाचा बोजाच उतारावर दिसेल आणि त्याचा इफेक्ट म्हणून काय आम्हाला शेती एखादा बिघा विकावं लागते. आज बरेच शेतकरी एखादा बिघा 1 एकर ही शेती विकताय. समजा जो कांद्याला जो भाव असेल, जे मूळ समजा जेव्हा पिकं उत्पादन निघतं तेव्हा शासन निर्यात धोरण बदलतं. त्याच्यामुळं काय होतं आहे, जो शेतकऱ्याला नफा पाहिजे तो मिळतच नाही आहे. BJP सरकारला काय हरकत आहे? समजा 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये कांदा झाला, लोक जर 700-800 किलोचं मटण खातं एका वेळेच्या भाजीत, तर त्यांना काय अडचण आहे? 1 किलो कांदे 25 रुपये घ्यायला, 30 रुपये घ्यायला काय अडचण आहे? समजा साखर असेल, हेच माझं म्हणणं आहे बुवा, किमान जर तुम्ही दुर्लक्ष आपली समजा 70% आपण शेतीवर अर्थव्यवस्था अवलंबून म्हणतो, तर पण आपल्याला प्रॉब्लेम काय आहे? समजा 50 रुपये, 30 रुपये, 40 रुपये कांदा घ्यायला काय अडचण आहे? तर BJP सरकारला एकच, किंवा मोदी साहेब असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, यांना एकच सांगणं आहे, तुम्ही शेतकऱ्यांना मारू नका, त्यांना त्यांचा जो किमान जी मूळ रक्कम आली पाहिजे ती भेटली गेली पाहिजे.
इकडं मग आमचं काही केलं नाही, हे नाही शेती मालक नाही, कोणत्याच याचं
कोण म्हणजे भारती पवारांनी काय केलं नाही असं म्हणताय?
नाही केलं, त्यामुळे आम्ही नाराजी, आम्ही दुसरं बदलून टाकणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नवीन संधी देणार नाही याला.
हां
बरं. काय पाहिजे तुम्हाला? काय मतदारसंघात काय पाहिजे आणखी काय पाहिजे?
हां,
अहो पाणी पाहिजे, वीज पाहिजे, सगळं.
समजा पाहिजे ना
म्हणजे
हं, हं.
आम्हाला, समजा पाहिजे पाणी
हं, हं. बरं, इथं तुमच्याकडं पोरांच्या नोकरीचा धंद्याचा काय प्रश्न आहे?
काही नाही, काही नाही, कोणाला कोणाला लावलं नाही, काही शेती करायची, कोणाला नोकरी लावली नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही, शेतीच करायची फक्त. बरं, आरोग्याच्या सोयी काही आहेत का इथं?
ते नाही, ते आरोग्य मंत्री होते, तिने काही केलं नाही.
रस्त्यावर पाणी? आरोग्यमंत्री होतात तेच म्हणतोय, इथं दवाखाना वगैरे आहे का चांगला?
चांदवडला आहे.
मग चांदवडला आहे. किती किलोमीटर आहे इथून?
ना 12 किलोमीटर आहे.
आणि तुमचं गाव किती मोठं आहे? किती लोकसंख्या आहे तुमच्या गावची?
550 लोकसंख्या आहे.
5.5.
वर कधी येतात का इकडं काही संवाद
नाही
दिसली सुद्धा नाही
नाही,
संपर्क?
आम्हाला.
नाही, काही दिसते नाही, दिसते नाही, काही थांबली नाही.
आम्ही तर पाहिलं सुद्धा नाही.
प्रचाराला पण आले नाहीत का?
नाही
नाही नाही,
गाडी फिरती.
त्या नसतील ना आल्या, पण त्याला.
गाड्या फक्त नाही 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 आल्या.
नाही नाही,
नाही आल्या हो.
मला योग्य भाव नाही.
हां
त्याच्यामध्ये जे खादा समजा 1000 का 900 रुपयाला गोणी भेटत होती, GST लावल्यामुळे ती 2000 वर गेली, 1800 वर गेली.
हां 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 हां.
औषधाचे तेच भाव झाले, औषधाला GST लावली, बरोबर आहे ना?
हो हो हो.
बरं, मग आणखी ट्रॅक्टर घ्यायला लावलं, GST लावलं, सर्व GST.
अहो सगळ्या वस्तूला GST, सगळी GST
आमचे समजा तुम्ही Modi सरकार 6000 रुपये देतं,
हम्म.
असं
म्हणजे आमचेच पैसे त्याचे पैसे त्याच्या 1 लाख जाते ना, आम्हाला 6000 जाते. याच्यात काय महत्व आम्हाला सांगा, काय
असं
हम्म, हम्म.
फायदा याच्यापासून?
म्हणजे एकंदरीत नाराजी आहे मतदारसंघात भाजपाबद्दल.
हो हो,
मग भाजपाला फटका बसेल काय याचा सगळ्याचा? कसं काय वाटतं?
आता आम्हाला काय सांगता येईल?
100% नाही, तसंच सांगू शकत नाही,
आमच्याकडे सांगू शकत नाही
हां.
पण ते कसं आहे आता जन्मते
असं जन्मते, पण बहुतेक लोक फिरलेले भैया,
जन्मते.
असं
शेतकरी
पण शेतकरी नाराजी बोलून
नाराज आहे. हो
नाराज.
दाखवते, खूप
100% नाराज
हो, शेतकरी नाराज हो.
नाराजी दाखवते.
हां. काय आता भाजपला पुढचा भावी खासदार असेल त्यांना काय करावं शेतकऱ्यांसाठी तात्काळ, लगेच तात्काळ?
तात्काळ म्हणजे आता ही निर्यात बंदी उठवलीच नाही, त्यांनी उठवली उठवली म्हणजे परत ते तसंच चालू केलं. भाव तर
हां.
एक रातभर एक रात उठव, एक दिवस उठवले
अजून नाही उठवलं, म्हणजे भाव उठले नाही. हां,
हं,
नंतर.
आणि शेतीमालाला योग्यच भाव दिले पाहिजे ना, तरच लोक जगतील ना.
जगतील ना हो शेतकरी. शेतकऱ्याला जर कुठलाच आधारच नाही ना,
हा.
हं.
कोणते आधार होत जगायचं शेतकऱ्याला? असं आहे ना, कुठल्या दुधाला भाव नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला सांगतो, आमच्याकडे काही व्यवस्थाच नाही तर आम्ही करणार काय?
हा.
आम्हाला एवढा निर्यात बंदी जागेवर करून टाकली.
हं, हं.
कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मक्कीला भाव नाही.
हां, हां.
शेतीची सगळं म्हणजे शेतकरी पायाखाली घातला, कुठलीच नाही.
हं, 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 हं.
आमचं इतकं नुकसान होऊन मागं पाऊस जास्त झाला ना, उपलाटाचे पैसा सुद्धा नाही आम्हाला.
हं, हं.
काय आम्हाला हे सरकारशी काय म्हणजे?
आता मोदी जर म्हणतात की आम्ही राम मंदिर बांधलं, रस्ते बांधले, 370 काढला.
हो, ते मान्य आहे. फक्त आम्हाला ते सोड 6,000 रुपयाचं भूषण आहे फक्त मोदीचं, नाही ते इतर आम्हाला काहीच नाही.
हं, हं, हं.
असं आहे. 6,000 काय ते आमचेच पैसे आम्हाला मिळत्या.
हं.
एक ट्रॅक्टर मागं जर आमची 40,000ची नुकसान होती, निर्यात बंदी एका रात्रीत केली, समजा 4,000 रुपये कांदे विकत होते, ते जर 1,500 रुपये विकायला लागले, समजा 2,000 विकायला लागले, निमे पैसे आमचे तिथेच गेले.
हं, हं.
आणि सांगा ना तुम्ही, राहिलं काय आमचं आलं?
हं, हं.
3,000 देतात तर काय करते 3,000ला?
हं, हं, हं. आता काय होणार आहे 3000 आता?
हा, असं शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती फार बिकट करून टाकली.
हां.
असं खताचं किती सांगा ना तुम्ही, 500 रुपयाची कोणी 2,000 आली का ती?
आणि खताचं वगैरे कसं आहे आता? हं.
आणि शेतीमाल आज 25 वर्ष झाले आहे त्याच ठिकाणी.
हं, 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 हं.
500 रुपये कांदे तर तेव्हा विकतच होते ना, आजही 500 रुपये कांदे विकत्या. सांगा ना तुम्ही, शेतकरी कसा जगलतो?
भारती पवारांना काय घेत नाहीत का, दखल घेत नाहीत का तुमची, ऐकून घेत नाही?
भारती पवार तर ठीक आहे, आता भारती पवार आपण काही पण वरूनच केंद्रानं केलं पाहिजे ना काहीतरी. भारती पवार तरी काय करणार आहे?
आता तुमचं खासदार आहेत, मांडत, खासदार तुमचे मुद्दे मांडत नाहीत का आता?
मुद्दे मांडायला आम्ही तर एक वेळा गेलो बा, आम्ही काय प्रत्येक वेळा गेलो नाही, पण त्या कांद्याच्या प्रश्नाच्या वेळा गेलो ना तर त्यांना आमचा मुद्दा काही घेतलाच नाही ना. असं आम्ही म्हटलो होतो त्यांना निर्यात बंदी करू नका बा, एवढ्या वेळेस उठवा, अहो शेतकरी कांदाच नाही.
हं, हं. ऐकूनच घेतलंय त्याला.
ते म्हणे खाणाराचा प्रश्न लय गण आहे, खाणाऱ्याला पुरणार नाही. यार पण मग इकडे शेतकऱ्याचं काय, शेतकऱ्याला जरी पिकलाच नाही तर खाणाऱ्याला पुरल कसा?
आता बघ ना, शेतकऱ्यांचे मुद्दे सोडवत नाहीत, पण त्यांचं जर काय अडचण आली की लगेच पक्ष बदलतात ते.
अहो आता पक्ष बदलता म्हणजे आता ती प्रत्येक राजकारणाचं चालूच आहे, इकडं नाही तर तिकडं. त्यांना कसं आहे, त्यांना असं व्हायले समजा आजी दादा आहे आता तो तिकडं होता इकडं आला, समजा असे बरेच इकडचे तिकडं तिकडचे इकडं त्यांचा सत्य करता काय करणार आहे ते जाऊ करू, आपल्याला काही त्याची कर्तव्य नाही. पण आम्हाला फक्त आमचं बोलायचं कोणतं का शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे एवढंच आम्हाला बोलायचंय.
हं.
मोदी साहेब काय म्हटले होते, आजच्या दिन आहे का?
हं.
आजच्या तर नाही, पण उलट आम्हाला माती दडपवलं.
सगळे शेतकरी बहुल मतदारसंघ असल्यामुळे सगळे शेतीचेच प्रश्न आहेत आणि सगळ्या दायऱ्यानीवरचा प्रश्न आहे पिकाचा भाव, शेतमालाचं जे पीक आहे त्याचा भाव, आणि त्या संदर्भानं सगळ्या शेतकरी आता जागरूक झालेला आहे.
हं, हं. हं, हं. हं.
आनंदाची गोष्ट अशी आहे की पहिल्यांदा शेती पिकावर मतदान होणार आहे, कुणा नेत्यावर होणार नाही, परंतु शेती पिकाची समस्या वारंवार सरकार दरबारी शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांच्या समूहानं वेगवेगळ्या रूपानं मांडायचा प्रयत्न केला, त्याला कोणीही दाद नाही दिली. म्हणून आता त्याच सरकारातल्या घटकाला, म्हणजे केंद्रीय मंत्र्याचं जे पद या ठिकाणी या खासदारांनी भूषवलंय, त्या घटकाला कोणीही दाद देताना दिसत नाही. शेतकरी कोणाच्याही मतांच्या प्रलोभनाला भीक घालताना दिसत नाही. पहिल्यांदा शेती पिकावर हे वारं चाललंय याचा आनंद आहे.
हां, पण मोदीजी जे म्हणतात विकास कामं केली, राम मंदिर, रस्ते, हे जे म्हणताय की लोकांना आरोग्य सुविधा देतोय म्हणताय, त्याचा काय फरक नाही दिसणार इकडे?
तशी मिळाली असती तर लोकांनी का नाकारली असती? जर मोदीजींच्या म्हणण्यानं मिळाली असं समजू, पण मिळाली तर लोक का नाकारतील?
हं, हं, हं. हं, हं.
आरोग्याच्या सुविधा असतील तर हाकेच्या अंतरावर इथून 5-7 किलोमीटरवरती उपजिल्हा रुग्णालय आहे, तिथे डॉक्टर्स नसल्याच्या तक्रारी आहेत. म्हणजे ड्युटीवर आहेत पण कामावर नाही आहेत, रेकॉर्डवर आहेत पण कामावर नाही आहे.
हं. हं, हं, हं.
अशा उपजिल्हा रुग्णालय ज्याला ट्रॉमा केअर सेंटर आहे, अलीकडेच आता बसचा अपघात झाला, 4 रुग्ण त्या ठिकाणी 4 अपघातात जण मरण पावले आणि कित्येक जण जखमी झाले. त्यावेळेस बँडेज सोडून, म्हणजे बँडेज करणं सोडून दुसरी काही सुविधा त्या ठिकाणी मिळाली नाही. एका लहानग्या चिमुरड्यानं, स्पोर्ट्समन असलेला त्या पोरानं त्या ठिकाणी प्राण सोडले.
हं.
त्यावेळेस ते प्राण सोडताना ते उपजिल्हा रुग्णालय ट्रॉमा केअर सेंटर वाटलं नाही, कुठली केअर त्या ठिकाणी त्याची घेतली नाही.
हं, हं, हं.
म्हणून कदाचित आरोग्याच्या सुविधा मिळतात हे पंतप्रधानांचं हे वचन या ठिकाणी विश्वासार्ह दिसत नाहीये.
हं, हं.
राहिले दुसऱ्या गोष्टींच्या सुविधा ज्या आहेत त्या इथं जे आहेत ते पूर्वापार आहे.
हं, हं.
आमचं काय बदललं? उलट कुठल्याही सरकारनं कांद्यासारख्या पिकाला भाव दिला नाही, कुठल्याच नाही दिला, पण पाडलं कितींदा?
हं.
अवघ्या 10 वर्षात 22 वेळा बाजार पाडले आणि बाजार पाडताना थोडीशी गय केली नाही की त्या कुटुंबाला काय झळ सोसावी लागेल, त्या कुटुंबामध्ये किती यातना तयार होतील, वेदना तयार होतील, याची कुठलीही भूमिका सरकार म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचा आश्रयदाता म्हणून यांनी कुठेही भूमिका न बजावल्यामुळं शेतकरी विरोधात आहे.
हं, हं. बरं, आता इथं शेतकऱ्यांचा प्रश्न तर आहेच, खूप गंभीर आहे. लोकं बोलतायत पण त्याच्यावरती. इथं जातीची समीकरणं काय कसा रोल प्ले करतील, काय वाटतं?
मग सगळे जातीची समीकरणं यावेळेस हलकी झालेली दिसत आहेत. गावगाड्यातलं सगळं आता या गावातही 3-4 गटाचे मतदार आहेत, परंतु माझ्या मते 90% जण एकाच तोंडाने बोलतायत.
हं. हं, हं, हं.
कदाचित हे माझ्या गटाचे नाही, ते त्यांच्या गटाचे नाही, असा प्रकार आहे. पण कोणीही कुणाला सांगितलेलं नाहीये कुणाला मतदान करायचं, पण एकमुखी कुठंतरी भाजपच्या विरोधात मतदान करायचं किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान करायचं हा आवाज बुलंद झालाय. कुणाला मतं जास्त पडतील या गावात सांगता येत नाही, परंतु भाजपला निश्चित पडणार नाही हे मात्र या ठिकाणी ठळकपणे दिसून येत आहे.
हं, हं. इथं जर मोदींची सभा वगैरे झाली तर काय फरक नाही पडणार?
नाही, काहीच नाही. मोदींची सभा झाल्यावर आम्हाला अटक होते. शेतकऱ्यांच्या संघटनांच्या लोकांना इथं घरात जेरबंद केलं जातं, डिटेन केलं जातं. जर शेतकऱ्यांशी बोलायला येत आहे तर त्यांना जेरबंद करून कसं बोलण्याची प्रक्रिया पूर्ण होईल?
म्हणजे असं झालंय तसं?
हो, मला स्वतःला डिटेन केले गेले. काल परवा SP, additional SP येऊन गेले, डिटेन करण्याचा प्रयत्न केला. त्यांना सांगितलं निवडणुकीच्या धामधुमीत आम्ही कुठेही शेतकरी म्हणून हंगामा उभा करणार नाही. तसंही आमचं हंगामा खडा करणं मकसद नाहीये, सुरत बदलणी चाहिए असा प्रयत्न आहे, परंतु कोणी लक्षात घेत नाही.
हं, हं, हं.
मोदींच्या सभेने इथं फारसा फरक पडेल असं जाणवत
भारती पवारांचं काम काय राहिले मागच्या 5 वर्षात? काय दिसून येतं का काही?
नाही. काही काम दिसलं असतं तर एवढा रोष झाला नसता.
हां, हां, हां.
बरं, मला एक आणखी एक प्रश्न पडतोय की जर भाजपवर एवढं नाराजी आहे तर मागच्या 40 वर्ष भाजपाला कसं मत दिलं गेलं इथं? तो खासदार भाजपाचा कसा राहिला इथं? म्हणजे काय काय चित्र होतं?
कसं आहे, कसं आहे, तुम्ही काही 2-3 प्रश्न विचारले मगाशी, जातीची समीकरणं वगैरे.
हं, हं,
तत्कालीन त्या त्या परिस्थितीमध्ये जात भारी पडली, तत्कालीन त्या त्या परिस्थितीमध्ये जातीचा प्रतिनिधी भारी पडला.
हं, हं,
परंतु आता साधारण 10वी 12वीचं पोरगं शेती करतंय, किंबहुना पदवीधरही शेतकरी शेती करतोय आणि त्या जनरेशनचं हे युग आहे, त्यांना अर्थकारण शेतीचं समजायला लागलं.
हं,
आणि ह्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघा इतका ज्वलंत मतदार सध्या भारताच्या पटलावर कोणी दिसत नाही असं जाणवतंय. प्रचंड या तालुक्याने 89,000 मताची त्या ठिकाणी फळी त्या विद्यमान खासदारांच्या मागे उभी केली. त्याचं उलट चित्र आज होताना दिसेल असं वाटतंय. आणि ते कुठे खासदार म्हणून खुन्नस म्हणून नाही करणार आहे.
हं.
पिकाची सरबराई, पिकाची भूमिका संसदेपर्यंत आमचा आवाज पोहोचवण्याचा अनेकदा प्रयत्न केला, तो पोहोचला नाही. मग या EVM माध्यमातून, मताच्या माध्यमातून हा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न आहे.
मध्ये तर BJPचं चांगलं सध्या वातावरण चांगलं आहे. विकास कामं भरपूर केलेले त्यांनी. शेतकऱ्याचंच फक्त कांद्याची अडचण आहे ती दूर करावा. निर्यात बंदी केली होती ती चुकीचं कर्तव्य केलं, ते नव्हतं करायला पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव द्यावा. शेतकरी थोडेसे नाराज आहे, पण तरी त्यांनी सत्तेत आल्यानंतर तरी निर्यात उठवावा, शेतकऱ्याचं भविष्यात चांगलं करावं.
या भागामध्ये सगळा शेतकरी वर्ग नाराज आहे. कांद्याला भाव नाही, खताचे भाव वाढले, 300 रुपये कोणचे 1700-1800 रुपये भाव झाले काय. आणि ऊसाचा भाव पण त्यांनी ठरवून दिला पाहिजे, तो ठरवून देत नाही. कांदे 2 दिवस फक्त 2200 गेले, परत 800 900 रुपयावर आले. सोयाबीनला भाव नाही, धान्याला भाव नाही, काय करणार शेतकरी? मजुरी इतकी वाढली, त्याला काही लिमिट राहिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, आमच्या कर्मचारी वर्गाचा EPS 95 पेन्शनचं मोदी साहेबांनी कबूल केलं, तुम्हाला काम हो जाएगा हो जाएगा हो जाएगा. आम्ही 10 वर्षापासून आंदोलन केले, 10 वर्षापासून आम्ही लढा दिला, पण आम्हाला पै पदार्थ भेटले नाही. आमची मागणी होती 7,500 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता वगैरे काही मेडिकल सुविधा आम्हाला मिळाव्या. तर महाराष्ट्रामध्ये आज 77 लाख कर्मचारी नाराज आहेत. काय सांगा तुम्ही, कमीत कमी नाही 7,500चं 5,000चं द्या पेन्शन, एवढी आमची मागणी होती. काय
विधानसभेला अजितदादांनी कबूल केलं, दिलीप काकाला निवडून द्या, आम्ही निफाड कारखाना चालू करतो.
तुमचा कारखाना चालू करून देतो आम्ही.
ते तर फार भांगार बिंगार सगळं विकून संपून टाकलं.
विकून मोकळा झाला, फार खाकाना झाला कारखान्याचा आमचा.
तिथं परत आवसायक आला.
आणि त्या कारखाना आम्ही नोकरी केली, आमचं सगळं उदारनिर्वाह त्याच्यावर देऊन झाला.
आमचे शेअरचं ते सुद्धा त्याचा हिशोब नाही, काही नाही, काहीच नाही.
हा
ऊस कारखाने बंद पडले तिथले.
बंद कारखाना.
बंदच आहे फार भांगारमध्ये तो परत सगळं खोलून नेला,
आणि ज्यांनी घेतला ना त्यांनी फार खोलून दिलं, चांगली मशिनरी काय ठेवलं नाही त्यांनी.
आणि विधानसभेच्या आश्वासनावरती तुम्ही बनकरांना निवडून दिलं.
निवडून दिलं. समस्या काय, शेतीमालाला भाव नाही,
हां.
निफाड ग्रामीण रुग्णालयाची भिंत 4 वर्ष बंद पडलेली.
हां हां.
हे आरोग्य सेवा यांची अशी विकास आहे का?
आता 20 वर्षांनी इथं भाजपची सत्ता आहे. तुमच्या इथल्या जे खासदार आहेत त्यांना केंद्रात मंत्रिपद आहे, त्या बघत नाहीत का इथं काही? आरोग्य मंत्रिपद आहे त्यांच्याकडे,
काहीच नाही. काय काय बघतं ते काहीच नाही होईल.
काहीच नाही बघितलं.
बंदीचं काही कारणच नाही ना.
हम्म.
अहो, निर्यातबंदी दिली तरी ते ना त्याच्यानंतर निर्यातबंदी दिल्यानंतर ते व्यापाऱ्याचाच कांदा जातो, शेतकऱ्याचा कांदाच होत नाही निर्यात.
हम्म, हम्म.
हा तोच भाव आहे. भाव कोणता वाढलाय असं आहे ना.
हम्म.
नाही नाही, निर्यात बंदीची गरजच काय, गरजच काय?
खताचे भाव वाढले, तुमच्या औषधाचे भाव वाढले,
इथं आहे ना विकास नाही आहे.
हम्म.
काय म्हणतात त्याला, प्रतीक्षा आहे, प्रतीक्षा.
हां.
विकासाची फक्त प्रतीक्षा आहे, विकास काहीच नाही.
प्रत्यक्ष काहीच नाही.
हा, प्रतीक्षा करायची आम्ही, विकास होईल.
राजकीय वातावरण असं आहे का डॉक्टर भारती पवार यांना <clears throat> आमच्या पिंपळस गावाकरता एवढा काही निधी उपलब्ध करून दिला नाही. त्याच्याकरता आमच्याकडून तुतारीलाच शक्यतो मतदान होईल बुवा असं जास्तीत जास्त असं.
हां. काय अपेक्षा होतं भारती पवारांकडून तुम्हाला?
आम्हाला भारती पवारकडून इतकी अपेक्षा होती का <clears throat> रस्ते, काही खताच्या किमती वगैरे या कमी करणे, हे अशा भरपूर अशा अपेक्षा होत्या का त्यांना आमच्याकडे कुठल्याच पद्धतीने काहीच केलेलं नाही.
काहीच नाही केलं. मागच्या 20 वर्षापासून मग भाजप कसं निवडून आलं त्याला? काय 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 म्हणून मत आहे तुमच्या लोकांना?
ते त्या टायमाला ती मोदीची लाट असल्यामुळे ना त्या टायमाला 10 वर्षे भारती पवार निवडून येत होती, 5 वर्षे भारती पवार निवडून येत होती.
हां हां हां. आता यावेळेस अवघड आहे.
आता यावेळेस अवघड जाईल तिला.
काय सर, शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत तिथे?
शेतकऱ्याचे <clears throat> प्रश्न असं आहे का ती जे कांदा प्रश्न चालू असताना ती <clears throat> सदस्यामध्ये जी अजिबात कुठल्या पद्धतीने भांडली वगैरे काहीच नाही. जशी सुप्रिया सुळे येईना, जसे अमोल कोल्हे दादा हे जसे संसद भवनामध्ये जसे भांडले तशी ती अजिबात कांदा प्रश्न कुठल्या प्रश्नावरती अजिबात भांडली नाही असं.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुम्ही म्हणताय की तुतारीला मत देणार, ते करतील का तुमची कामं?
आता ते नवीन उमेदवार आम्हाला पाहिजे ना, म्हणून ते आम्हाला वाटतं बा असं करतील बा आमचे कामं शेतकऱ्याचे बा असं.
हां, काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून तुम्हाला?
आम्हाला काही नाही अपेक्षा, शेतीला चांगला भाव मिळाला, खताच्या किमती <clears throat> कमी करावं, दुधाच्या किमती वाढावं. आज दुधाचा भाव 22 ते 20 रुपये लिटर आहे आणि बिसलरीची बाटली 10 ते 15 रुपयाला मिळते किंवा 20 रुपयाला मिळते. दुधाचा भाव आणि बिसलरीचा भाव हा जवळजवळ सारखाच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.